नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा, प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुक आणि अल्क्रॉप development eighty twenty farming business स्कूलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत आपल्या कारल्याच्या प्लॉटवर. कारलं हे व्हेजिटेबलमधील एक महत्त्वाचं पीक आहे. विषमुक्त अन्न निरोगी जीवन मिशनच्या माध्यमातून हा प्लॉट डेव्हलप करण्यात आलेला आहे. याचं पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं आहे क्रॉप डॉक्टर पी एम यादव पाटील यांनी. याचं नत्रस्फुरद पालाश मुख्य अन्नद्रव्य, कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर दुय्यम अन्नद्रव्य, जस्त लोह मंगल बोरॉन कॉपर मॉलिब्डो आणि क्लोरीन मायक्रोन्यूट्रल अशा पद्धतीने याचं पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे. आणि हा बहारदार प्लॉट इथे उभा आहे कारल्याचा. असंच बहारदार पीक आपल्या शेतामध्ये फुलवायचं असेल तर आमचा व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव तेवीस झिरो सहा सदुसष्ट अठ्ठ्याऐंशी. या व्हॉट्सअप नंबरवर आपण संपर्क साधावा आणि आपल्या शेतामध्ये असं बहारदार पीक फुलवून घ्यावं. आमची क्रॉपलाईन सर्व्हिस आहे मित्रांनो. शेतकऱ्यांची शेतीशाळा, प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था या संस्थेमार्फत आपल्या शेतामध्ये आपल्या बांधावर येऊन क्रॉप ट्रीटमेंट पुरवल्या जाईल आणि असं बहारदार पीक आपल्या शेतामध्ये आम्ही फुलवून देण्याचा प्रयत्न करू. तर अधिक माहितीसाठी आमच्या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क साधावा ही विनंती. खूप छान बहारदार पीक इथं उभं आहे, एक नंबर पहा, जबरदस्त. Thank you मित्रांनो, धन्यवाद.